एक मोठी बातमी आहे, गोव्याला फिरायला निघालेल्या Jalgaon जिल्ह्यातील 3 युवकांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. करमाळा नगर रस्त्याच्या अपूर्ण कामाचे हे बळी असल्याचं बोललं जात आहे. गोव्याला फिरायला गेलेल्या जळगावच्या 3 तरुणांचा मृत्यू झालेला आहे. सुनील दिवाण आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, नेमकं काय घडलंय?
आज पहाटेची घटना आहे. जळगाववरून ही फॅमिली निघाली होती, शेख आणि त्यांच्याबरोबर अजून एक फॅमिली होती, ती पुढे निघाली होती आणि हे पाठोपाठ होते. औरंगाबादला जेवण करून रात्री 12 वाजता हे पुढे निघाल्यावर पहाटेच्या दरम्यान करमाळा टेंभुर्णी रस्त्यावर कुंभेज नावाचं गाव आहे, तिथं त्या ड्रायव्हरला झोप अनावर झाल्यामुळं कॅनॉलच्या ह्याच्यात धडक देऊन ही गाडी, बोलेरो गाडी कॅनॉलमध्ये पडली आणि या वेळेला शेख कुटुंबातल्या तिघांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. पुढच्या गाडीला कळलं नाही अजून मागची गाडी का आली नाही म्हणून ते उलटे पळत परत आणि त्यावेळी त्यांना ही संपूर्ण घटना दिसून आली. आता त्यांचे मृतदेह त्यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत पोस्टमार्टम करून. पण हे रात्रीचा प्रवास, धोकादायक रस्ता यामुळे घडलेला अपघात आहे. अमोल.
सुनील, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.